नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक 29 सप्टेंबर 2025. मागच्या आठवड्यामध्ये आपण 22 सप्टेंबरला जो हवामान अंदाज दिला होता, मागच्या आठवड्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आणि त्याच पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठे मोठे पाऊस पडले. एका एका दिवशी 100 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस मागच्या आठवड्यामध्ये पडले आणि त्यामुळं खूप मोठं नुकसान झालं. कधीही भरून निघणार नाही एवढं मोठं नुकसान या मागच्या आठवड्यातल्या पावसामुळं. काढणीला आलेलं सोयाबीन कामातून गेलं, कापसं कामातून गेले, सगळ्याच पिकांचं मोठं नुकसान झालं. त्या परिस्थितीतून, त्या नैसर्गिक संकटातून शेतकऱ्यांनी बाहेर येण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांसोबत नेहमीच संवेदना आम्ही आमच्या परीनं मदतसुद्धा करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला शासनाकडून सुद्धा मायबाप सरकारनं एक मोठी मदत केल्याशिवाय शेतकरी यातून सावरू शकत नाही. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच ठिकाणी पंचनामे चालू आहे, पण 36 पैकी 32-33 जिल्ह्यांमध्ये आणि जवळपास सगळ्याच मंडळांमध्ये जेव्हा मोठा पाऊस पडतो आणि पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा जेव्हा 10, 15, 20% जास्त असते, तेव्हा मला असं वाटतं की सगळ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना सरकारने सरसकट मदत करावी आणि ज्या ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, खरडून गेल्या तिथे वेगळी मदत, जिथे जनावरांचं नुकसान झालं, जिथे घरात पाणी गेलं, शेती साहित्य गेलं, तिथे पंचनामे करून त्यांना वेगळी मदत देणं हे असं माझं वैयक्तिक मत आहे. तसंच आपण बहुतांश पक्षांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा सुद्धा तिथे उल्लेख केला होता. आता ही मला असं वाटतं की शेतकऱ्यांवर अत्यंत वाईट परिस्थिती आहे, त्यामुळं कर्जमाफीचा सुद्धा या सरकारनं निर्णय घेतल्यास शेतकऱ्यांमध्ये एक बळ येईल आणि पुढं ते उमेदीनं कामाला लागतील. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की ही परिस्थिती कायमची नसते. आता परिस्थिती बदलली आहे, इथून पुढेसुद्धा आपल्याला चांगलं भविष्य आहे असा विचार करून आपण त्यासाठी तयार व्हावं. सरकारला अजून एक माझी नम्र विनंती आहे, एक माझं वैयक्तिक मत आहे की जसं मध्य प्रदेश सरकारने भावांतर योजना जाहीर केली सोयाबीनमध्ये, 2017-18मध्ये सुद्धा त्यांनी भावांतर योजना दिली होती. कारण आज सोयाबीनचे बाजारभाव हे 4000च्या पेक्षाही कमी आहे आणि मिनिमम सपोर्ट प्राईस जी आहे सोयाबीनची, म्हणजे किमान आधारभूत किंमत जी आहे ती 5328 आहे. त्यामुळं मध्य प्रदेश सरकार ज्या पद्धतीनं सोयाबीनच्या भावांतर योजनेनुसार कमी भावात विकल्या गेलेल्या सोयाबीनचा जो फरक आहे, MSP आणि कमी भावात विकल्या गेलेल्याचा फरक शेतकऱ्याचा सरळ खात्यात जमा करणार. आता सरकारजवळ सगळ्या शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर आहेत, सगळी परिस्थिती सरकारला माहीत आहे. त्यामुळं आपण सुद्धा भावांतर योजना जर आपण लागू केली कापूस आणि सोयाबीन या पिकांसाठी तर निश्चित शेतकरी हा कुठे ना कुठेतरी सावरण्याचा प्रयत्न करेल. तर बंधूंनो, मागच्या आठवड्यात झालेलं नुकसान हे न भरून निघणारं आहे, पण तरीसुद्धा जो आपण हिमतीनं आपल्याला तिथे पुढं कामाला लागायचं आहे, हिंमत तुम्ही तिथे सोडू नका. आपण या आठवड्यात काय परिस्थिती राहते ती पाहूया. सोमवार ते बुधवार जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये कोकण आणि थोडंसं पूर्व विदर्भातलं गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली जर सोडलं तर बुधवारपर्यंत म्हणजे सोमवार आज दिनांक 29, मंगळवार 30 आणि बुधवार 1 तारखेपर्यंत बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान राहील, ऊन पडलेलं राहील. एखाद दुसऱ्या ठिकाणी क्वचित एखाद्या ठिकाणी वादळी पाऊस हा दुपारनंतरचा एखाद्या लोकल जसं बनते एक गावात दोन गावात वगैरे असा दुपारनंतरचा वादळी पाऊस एखाद दुसऱ्या ठिकाणी पडेल. नसता म्हणजे कोकण आणि पूर्व विदर्भातलं भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जर सोडलं तर बहुतांश ठिकाणी कोरडं वातावरण सोमवार, मंगळवार आणि बुधवारी राहील. गुरुवारी परत आपण नवीन अंदाज, पुढचा अंदाज देणारच आहोत. आपण जर गुरुवारचं पाहिलं तर गुरुवारी जवळपास सगळीकडे उघाड राहिल्यासारखं किंवा एकदम क्लिअर वातावरण गुरुवारी राहील. त्यामुळं आपल्याला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत काही सोयाबीनची कापणी करायची असेल, जिथे सगळ्या ठिकाणी तर शक्य नाही पण परिपक्वता अवस्था झाली आहे आणि माथ्याचं शेत आहे, वापसा स्थिती आहे, अशा ठिकाणी आज उद्या कापणी करून ठेवली, 2 दिवस वाळू दिलं आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी जरी आपण सोयाबीन जमा केलं तरी तिथे करू शकता. थोडंसं लोकल पावसाचा अंदाज पाहून आपण सोयाबीनची कापणी तिथं करू शकता. त्यानंतर आपण सोमवार ते शुक्रवार जर पाहिलं तर शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबरपर्यंत पावसात घट होऊन गोंदिया, गडचिरोली, भंडारा, कोकण वगळता बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. मात्र या दरम्यान तुरळक ठिकाणी दुपारनंतरच्या वादळी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे तुम्ही जर म्हटले की बा नाही नाही तुम्ही कोरडं वातावरण सांगितलं होतं पण आमच्या गावात पाऊस पडला, तर तसं एकदम गावानुसार आपल्याला सांगणं शक्य नाही, कारण लोकल ॲक्टिव्हिटी अशा थंडरस्टॉर्म ज्याला म्हणतात वादळी पाऊस, तर हा शक्यतोवर दुपारनंतरचा असतो, त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. मात्र बहुतांश ठिकाणी शुक्रवारपर्यंत तरी कोरडं हवामान राहील. सध्या तरी किमान 7 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातून मान्सून पूर्ण परत जाईल असा अंदाज नाही आहे. आपण जर पाहिलं नकाशा तर मान्सून हा रिटर्न मान्सून जो आहे अजून महाराष्ट्रामध्ये तो पोचला नाही आणि पूर्ण पद्धतीनं पूर्ण मान्सून विड्रॉल व्हायला किंवा पूर्ण परत जाण्यासाठी किमान 7 तारखेपर्यंत तरी असं वाटतं की मान्सून पूर्ण परत जाणार नाही. त्यातलं 3 तारखेपर्यंत तर बहुतांश उघड आहे. पुढच्या आठवड्यातसुद्धा वादळी पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण त्याचा अचूक अंदाज आपण गुरुवारच्या म्हणजे 1-2 तारखेला दसऱ्याच्या दिवशी आपण एक व्हिडिओ बनवू आणि पुढचा पावसाचा अंदाज काय आहे तो आम्ही तुम्हाला देऊ. तर किमान 7 ऑक्टोबरपर्यंत तरी महाराष्ट्रातून मान्सून पूर्ण परत जाण्याचा अंदाज नसून पुढच्या आठवड्यातसुद्धा वादळी पावसाची शक्यता सध्या तरी दिसत आहे. सध्याच्या अंदाजानुसार मान्सून महाराष्ट्रातून 7 ऑक्टोबरपासून परत जाणं सुरू होईल. पुढील अंदाज हा गुरुवारी 2 ऑक्टोबरला दिला जाईल. 7 ऑक्टोबरपासनं 7, 8, 9 समजा 2-3 दिवसामध्ये पूर्ण मान्सून हा आपल्या राज्यातून गायब होईल किंवा रिटर्न होईल किंवा विड्रॉल होईल असा अंदाज दिसत आहे. आता काही महत्त्वाच्या, अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. आज तसं सोमवार आहे आणि लाईव्हमध्ये तुम्हाला आजचा लाईव्ह आहे मोठ्या पावसानंतरचं पिकांचं नियोजन. त्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचे जे उभे पिकं आहेत त्यामध्ये काय काय उपाययोजना करू शकतो आपण, या पावसानंतर काय करणं आपल्याला महत्त्वाचं आहे ती माहिती देणार आहोत. पण थोडक्यात मी सांगतो, काढणीला आलं सोयाबीन शक्यतो शुक्रवारपर्यंत कापून जमा करावे, नसता गुरुवारचा अंदाज पाहून पुढचा निर्णय घ्यावा. हे अत्यंत महत्त्वाचं, कारण 50% सोयाबीन हे कापणीला आलेलं आहे. फक्त पावसामुळं किंवा जास्त पावसामुळं तिथं शेतात जाणं शक्य नाही, कुठं पाणी साचून आहे. पण वापसा स्थिती असलेलं माथ्यावरचं शेत असेल, हलके जमिनीतलं माथ्यावरचं शेत असेल तर तिथे जर शक्य झालं तर शुक्रवारपर्यंत कापणी करून 2 दिवस तिला तिथंच वळवा आणि जमा करून लगेच काढून घ्या किंवा गंजी लावा. पाऊस उघडल्याबरोबर दुसऱ्या दिवशी कोणत्याच पिकावर कोणतीच फवारणी करू नये, त्यामुळं स्कॉर्चिंग होण्याची शक्यता असते. आज कुठल्याच पिकावर कोणत्याच शेतकऱ्यांनी कशाचीच फवारणी करू नका, कारण मागचा आठवडा हा बहुतांश ढगाळ वातावरण होतं, त्यानंतर पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एकदम ऊन पडतं आणि त्या दिवशी जर फवारलं तर तिथं स्कॉर्चिंग येण्याची शक्यता असते. त्यामुळं आज कोणीही कुठेही कोणत्याच पिकावर काहीच फवारणी करू नका. जे काय फवारायचं असेल ते उद्यापासून पुढे तुम्ही फवारू शकता. आजचं ऊन पूर्ण त्या पिकाला घेऊ द्या. ज्या पिकांमध्ये लवकर वापसा व्हावी असे वाटते त्यावर फवारणीमधून ट्रायकंटेनॉल म्हणजे गोदरेजचं विपुल आहे किंवा मिरॅकल आहे किंवा मिरॅकुलॉन आहे, 30 मिली प्रतिपंप फवारा घ्यावा. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मी दाऊ ॲग्रो सायन्सेसला होतो तेव्हा आम्ही बरेच ट्रायल घेतले होते. ट्रायकंटेनॉल हे जे रसायन आहे 30 मिली प्रतिपंप जर आपण फवारणीमध्ये एखाद्या पिकावर वापरलं तर ते फोटोसिंथेसिस वाढवते, प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवते, पंपासारखं काम करते. जमिनीतलं पाणी जिथं वापसा स्थिती नाही आहे, जमिनीत जास्त पाणी आहे, ते मुळांद्वारे जोरात शोषलं जातं आणि पानांद्वारे बाष्पीभवनाद्वारे हवेत सोडलं जातं आणि वापसा स्थिती यायला तिथं मदत होते. त्यामुळं ज्या ठिकाणी हिरवे पिकं आहेत, जसं कापूस आहे, तूर आहे, हळद आहे, अद्रक आहे, अशा पिकांमध्ये तुम्ही किंवा कांदा आहे किंवा बरेच भाजीपाला पिकंसुद्धा आहेत, वापसा स्थिती लवकर यावी त्यासाठी ट्रायकंटनॉल घटक, त्याचं व्यापारी नाव गोदरेज कंपनीचं विपुल आहे, मिरॅकल मला वाटतं मेघमनिका कुठल्या कंपनीचं आहे, मिरॅकोलॉन तुमचं कोर्टेवा कंपनीचं आहे. असं ट्रायकंटनॉल घटक असलेलं औषध तुम्ही इतर औषधांसोबत, मग तिथे फक्त कोणतं संजीवक घेऊ नका, कीटकनाशक बुरशीनाशक घेऊ शकता. सोयाबीन आपल्या तुमच्या कापसावर जर फवारायचं असेल तर थ्रिप्स कापसावर जास्त आहे, सरेंडर, सल्फर, ट्रायकंटनॉल आणि प्रोपिको किंवा सुखई असा तुम्ही कापसावर फवारा घेऊ शकता. तुरीवर फवारायचा असेल तर तुरीला ट्रायकंटनॉल 30 मिली अधिक क्रिप्टॉक्स 30 ग्रॅम असा फवारा, दाट फवारा तुम्ही तुरीवर घेऊ शकता. या पद्धतीनं गुरुवारच्या अंदाजापर्यंत कोणत्याही पिकाला खतं द्यायचं असल्यास मातीत झाकून द्यावी, नसता गुरुवारचा अंदाज आल्यानंतर द्यावी. बऱ्याच शेतकऱ्यांचे मनात फोन आले आहेत की साहेब आता आज उघडलं आहे, खतं देऊ का, कापसाला खत देऊ का, तुरीला खत देऊ का? तर माझी अशी विनंती आहे की पुढं किती पाऊस आहे आपल्याला माहीत नाही, पुढच्या आठवड्यातसुद्धा वादळी पाऊस आहे असं म्हणतात. तर खत जर जमिनीत तुम्ही झाकून देऊ शकत असाल तर आता द्या, नाही तर गुरुवारचा पावसाचा अंदाज एकदा येऊ द्या. जर मोठा पाऊस असेल तर सध्या खतं देऊ नका, जर मोठा पाऊस नसेल तर मग तुम्ही खतं देऊ शकता, खताची आळवणीसुद्धा करू शकता, पण पुढचा पावसाचा अंदाज पाहून नंतर आपण खताबद्दल ठरवू. मागच्या आठवड्यात मोठ्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी संयम सोडू नये, धीर धरावा. सरकार, इतर स्वयंसेवी संस्था सर्वतोपरी शेतकऱ्यांना मदत करतील. आम्ही सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत करत आहोत. शेतकऱ्यांनी हार न मानता पुन्हा उमेदीनं कामाला लागावं, हा अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. आणि मंडळी, या पद्धतीनं आपण हवामानाच्या अंदाजानुसार कापणी किंवा इतर पिकांचं व्यवस्थापन करावं. सखोल माहितीसाठी आज संध्याकाळी 7 वाजता आपलं जे लाईव्ह आहे त्याचा विषय आहे की मोठ्या पावसानंतर पिकांचं व्यवस्थापन. तर सगळ्याच पिकांबद्दल आपण तिथे सांगणार आहोत, आपण ते जॉईन करू शकता. धन्यवाद.